सन्माननीय बाबा गौड यांना विनंती करतो आहे की आपण आजच्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाची भूमिका विशद करावी. माननीय बाबा गौड. अर्धापूर तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी खासदार साहेबांचा सन्मान अर्धापूर शिवसेनेच्या वतीने सन्माननीय खासदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार होतो आहे. मुखेड शहर काँग्रेस कमिटीच्या शेंदुरी येथील ग्रामस्थांच्या वतीने सुद्धा सन्मान होतो आहे. कृपया त्यांचा सन्मान करतील खासदार साहेबांचा आणि त्यांना विनंती.
मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो आहे, आपण स्थान बनवायचं आहे. व्यक्तिगत सन्मान कार्यक्रमाच्या शेवटी या ठिकाणी घेऊया. माननीय शिवकांत नाईक म्हणजे राहणार विष्णुनगर नांदेड, तसेच दादाराव पाटील नागेलीकर मुदखेडहून आलेले सन्माननीय ही सगळी मंडळी यांचे या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतोय. आज हा सत्कार समारंभ होत असताना प्रास्ताविकाच्या पूर्वी मी एक उद्घोषणा या ठिकाणी करू इच्छितो. माजी पंतप्रधान देशाच्या अर्थव्यवस्थेची कायमस्वरूपी ठेवली आणि या पंतप्रधान पदावरून या देशाला नवी दिशा दिली ते डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नुकतंच निधन या ठिकाणी झालेलं आहे. त्यासोबतच या ठिकाणी एक संघर्षमय व्यक्तिमत्व म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो ते माजी खासदार, दिवंगत खासदार सन्माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब आणि त्यासोबतच नुकत्याच प्रयागराज येथील कुंभमेळ्यामध्ये काल चेंगराचेंगरीमध्ये ज्या अनेक भाविक भक्तांना मृत्यू ओढवला, दुर्दैवी मृत्यू ओढवला, या सर्वांना आपण श्रद्धासुमन या ठिकाणी अर्पित करत आहोत, श्रद्धांजली अर्पित करत आहोत. उपस्थित सर्व मान्यवर मंडळींना या ठिकाणी मंचाच्या खालच्या आणि मंचावरील सर्वांना विनंती आहे, कृपया अगदी काही क्षणांसाठी आपण उभे राहून या सर्वांना आपण श्रद्धांजली या ठिकाणी करतो आहोत. मी सावधान आपण श्रद्धांजली या ठिकाणी देऊया आणि विश्राम या ठिकाणी श्रद्धांजली संपेल. या सर्वांना या ठिकाणी आपण श्रद्धांजली देतो आहोत. सावधान.
विश्राम. जय हिंद. यानंतर आजच्या कार्यक्रमाचं प्रस्ताव करण्यासाठी भोकर काँग्रेस तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय बाबा गौड यांना विनंती करतोय की आपण प्रस्तावित करावं. त्यासोबतच भोकर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने एक सन्मान होईल खासदार साहेबांचा, तशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे पितामह महात्मा गांधीजी यांची आज जयंती आहे. त्यांच्या प्रतिमेला मी वंदन करतो. तसेच आपल्या सर्वांचे भगीरथ शंकररावजी चव्हाण साहेब यांच्याही प्रतिमेला मी वंदन करतो. आता कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्याही प्रतिमेला मी वंदन करतो. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे नांदेड जिल्ह्याचे अध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचे आलेगावकर साहेब, राष्ट्रवादी सर्व तालुका अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, सर्व फडकचे जिल्हा अध्यक्ष, आमच्या येथील तिन्ही तालुक्याचे मुख्य गांगापूर, भोकर या तिन्ही तालुक्याचे पदाधिकारी, आमच्या महिला भगिनी, तरुण मंडळी, पत्रकार बंधू, व्यासपीठावर सर्व सन्मान्य व्यासपीठ पप्पू पाटील कोलेकर ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, तुमच्या आमच्या सर्व या नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यामध्ये भेटी गाठीचा योग पप्पू पाटील कोलेकरांनी आज दिला. मित्र, निवडणूक होऊन जास्त कालावधी काही झालेला नाही. कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या निवडणुकीमध्ये काही नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसला थोडी गडबड लागली होती असं म्हणतात, पण लागली नाही. काही स्वार्थी काँग्रेस सोडून बाजूला गेली. गेल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या लोकांना वाटलं, नेत्यांना वाटलं, दिल्लीच्या नेत्यांना वाटलं की नांदेड जिल्ह्याची काँग्रेसमध्ये आता काय होईल. पण आमचे कैलासवासी आपल्याला खासदार मिळाले वसंतराव चव्हाण साहेब, दिल्लीवाल्यालाही वाटलं एक चव्हाण गया तो क्या हुआ, दुसरा चव्हाण आया है. ईश्वराला मान्य झालं नाही, ईश्वराला घाला घातला, त्यांचं निधन झालं. आमचे बंधू डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर साहेब आणि त्यांच्या कार्यालयाच्या गजरामध्ये आपल्या सर्वांना सत्कार स्वागत करावं डॉक्टर किन्हाळकर साहेब.
सन्माननीय डॉक्टर किन्हाळकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. माननीय किन्हाळकर साहेब यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्यासोबतच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बबनरावजी बारसे साहेब यांचे या ठिकाणी दोघांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतोय. त्यांना स्थानापन्न होण्याची.
आमचे नेते, आमचे राजकीय गुरु डॉक्टर माधवरावजी पाटील किन्हाळकर साहेब, शिवसेनेचे आमचे जिल्हा बबनराव बारसे साहेब, त्यांच्याबरोबर आलेली सर्व तालुक्याची टीम, पण राजकारणामध्ये जिल्ह्यामध्ये चढ उतार झाला. चढ उतारामध्ये नंतर विधानसभा व लोकसभा दोन्ही निवडणुका एकाच लागल्या. लागल्याच्या नंतर आम्ही सुरुवातीपासून ईव्हीएम हटाव, देश बचाव, महाराष्ट्र बचाव असा आमच्या सृष्टीने नारा दिला होता. आम्ही तिन्ही पक्षाच्या वतीनं ईव्हीएम हटाव असं आंदोलन सर्व तालुक्यामध्ये केलं. भोकर तालुक्यामध्ये आदरणीय नेते आमचे डॉक्टर किन्हाळकर साहेबांच्या हस्ते सुरुवात झाली. फॉर्म घेऊन त्याच्यावर सह्या घेतो, ईव्हीएम हटा म्हणून आमच्या सह्याची मोहीम चालू झाली. आजही मोहीम चालूच आहे, नाही अशातला विषय नाही. तिन्ही पक्षाची मोहीम आहे, काँग्रेसची आहे, शिवसेना साहेबांची आहे, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांची. अजूनही आमचं आंदोलन चालू आहे. हे करत असताना आपल्या जिल्ह्याची गुरुलत बघता, ताकद बघता आपल्या येथील पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण खासदाराच्या नावानं त्यांच्या रूपानं खासदार आपल्याला रवींद्र चव्हाण आपल्या नांदेड जिल्ह्याचे राहिलेले रोडचे असो, नालीचे असो प्रश्न असो, पाण्याचे प्रश्न असो, सिंचनाचा प्रश्न असो, सीमा पार आपला तेलंगणा, आंध्रा आपल्या सीमेवर आहे, कर्नाटक आपल्या सीमा भागामध्ये आहे. नांदेड जिल्ह्यामधून त्या सीमाचे रोड असो, पाण्याचा प्रश्न असो, भोकर मतदारसंघ एक आपला 9 मतदारसंघामध्ये 16 तालुके असतात. 16 तालुक्यामध्ये या 3 तालुक्याची.